Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
शेंबाळपिंपरी येथे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा वनपरिक्षेत्र कार्यालयावर मोर्चा. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी येथे दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शेतकरी त्रस्त झाले आहेत. शेंबाळपिंपरी वनपरिक्षेत्र कार्यालय येथे वन्य प्राण्यांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान भरपाईचे नियम आणि अटी शिथिल करून मदतीची रक्कम त्वरित उपलब्ध करून देणे आणि इतर मागण्यांकरिता हा मोर्चा काढण्यात आला. शेंबाळपिंपरी वनपरिक्षेत्र विभागाच्या अंतर्गत वन्य प्राण्यांमुळे शेतपिकांच्या नुकसानीची भरपाईची रक्कम त्वरित देणे, माननीय श्यामाप्रसाद मुखर्जी योजनेच्या अंतर्गत सोलर तारकुंपण योजनांचा महाडीबीटी या संकेतस्थळावर शेतकऱ्यांची नाव नोंदणी करणे ही जाचक अटी रद्द करून वनपरिक्षेत्र विभागामार्फत शेतकऱ्यांना तात्काळ अनुदान उपलब्ध करून देण्यात यावे. वरील कामाकरिता लागणारे कागदपत्रे जसे सातबारा, आधार कार्ड, शेतीचा नकाशा व बँकेचे चालू असलेले पासबुक खाते संघटनेच्या मार्फत उपलब्ध करून देण्यात येईल असे मागणी विषयांची माहिती आपल्या वरिष्ठांच्या मार्फत राज्य सरकारला तात्काळ कळवून आम्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी नम्र विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी विश्वासराव लांडगे, जिल्हाध्यक्ष स्वाभिमानी शेतकरी संघटना, जैनुल सिद्दीकी, कार्याध्यक्ष शेतकरी संघर्ष समिती, संजय कुंभारे, पंडित तांबारे, सुधाकर राठोड, कैलास जाधव, सुभाष तडसे, मीनाबाई साखरे, पुष्पाबाई ढोले आणि इतर असंख्य शेतकऱ्यांच्या उपस्थितीने संजय पंधरे साहेब वनपरिक्षेत्र अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. Mukabla News twenty फोरसाठी प्रतिनिधी मोहम्मद शाकीर, शेंबाळपिंपरी.
आज आपल्या शेंबाळपिंपरी येथे वन परिक्षेत्र अधिकारी कार्यालयामध्ये आपल्या शेंबाळपिंपरी आणि पुसद तालुक्यातील माझे शेतकरी, शेतमजूर, बुजुर्ग, तरुण, माता भगिनी आपले मागण्या जे आहेत, शेतकऱ्यांचे शेताचे जे नुकसान होऊन राहिले, वन्यप्राणी जीवनामुळे उद्ध्वस्त शेत्या करून राहिले, शासनाचे जे योजना आहेत ते तारकुंपण असो की श्यामाप्रसाद ते योजना असो, त्या योजने त्यांचे नियोजनामध्ये समजा जे शेतकऱ्यासाठी शासनाने दिलेले आहेत तर त्याच्यात नियम अटी इतकी आहे की शेतकऱ्याला ते योजनाच समजा भेटू शकत नाही. तरी आजची मुख्य मागणी आमचे विश्वासराव लांडगे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून वन परिक्षेत्र अधिकारी संजय पदारे साहेब यांना निवेदनद्वारे शासनाकडे समजा याचा पाठपुरावा त्यांनी ताबडतोब करावा, अन्यथा या संघटनेच्या मार्फत सगळे शेतकरी मिळून, तालुक्यातले सगळे शेतकरी मिळून आम्ही तीव्र आंदोलन करू असं आज त्यांना निवेदन दिलेलं आहे. आमच्या मागण्या पूर्ण नाही झाले. आता डी योजना खूप आहेत शासनाचे वन विभागामध्ये, पण आमच्या पदरामध्ये कुठलीच समजा योजना येत नाही. योजना फक्त जाहीर होतात, पण अक्षरशः शेतकऱ्यांना, माता भगिनींना, शेतकरीचे जे आमचे विधवा महिला आहेत त्यांना भेटायला पाहिजेत योजना, ते मुळीच भेटत नाही. त्याचे अटी नियम इतके मोठे होतात की आम्ही अटी नियम तितके करू शकत नाही. तर ते अटी नियम जे आहेत ते शिथिल करायला पाहिजेत असे आज रोजी आपल्या वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे आमचे मित्र विश्वासराव लांडगे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जे दिलेलं आहे त्या मागण्याला आणि आजच्या मोर्चाला आमच्या शेतकरी संघटना, शेतकरी संघर्ष समिती शेंबाळपिंपरीच्या माध्यमातून आमचा पूर्णपणे पाठिंबा राहील आणि आज रोजी पण आहे. आणि यानंतर समजा अधिकाऱ्यांनी समजा याच्याला गंभीर नाही घेतलं तर आम्ही तीव्र आंदोलन जेही हे संघटना करील त्यांच्यासोबत आम्ही असे राहू अशी शाश्वती देतो आणि माझा पाठिंबा जाहीर.
आमच्या प्रत्येक शेतकऱ्याला ज्याच्या त्या ज्या त्या शेतकऱ्याला आहे तेवढ्याला तारकुंपण झालं पाहिजे. कारण तर एवढी परिस्थिती आहे की या बायाला आज ज्वारी द्यायचा आमचा जेवढा माळपटार बाग आहे तेवढ्यामध्ये कोणाच्या इथं किलोभर ज्वारी सापडत नाही. सगळं धान्य विकत घेऊन खायले तर यायनं एक तर वावरातला कापूस खायले, ज्वारी खायले, तर ज्वारी यायनं विकत घ्यायची कुठून? एवढ्या लेकराचं शिक्षण करायचं कुठून यायनं? एक तर यायला नवरे नाही, तर नवरे नसल्यामुळे हे रात्रीला जागलीला जाऊ शकत नाही. तर जागलीला नाही गेल्यामुळे याचं काहीच येऊ शकत नाही. यायला याच्या पोरी लग्नाला आल्या, याच्या पोरीचे लग्न कसे करावं, खायाचाच बजेट नाही, तर यानं लग्न कसे करावं, मुलाचं शिक्षण कसं काय करावं? हे एवढं बोलून मी माझे दोन शब्द बंद.
Mukabla news twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.